शिवकाळात किंवा पेशवे काळात गडाची व्यवस्था होती, जी रायगड किल्ल्याची व्यवस्था पाहण्याचं काम होतं ते शेगडे कुटुंब करत होतं. तर त्यांची एक पिढीजात एक कथा सांगितली जाते, ती अशी आहे की इसवी सन अठराशे अठराला किल्ले रायगड ताब्यात गेल्यानंतर गडावरील सर्व कुटुंबांना गडाखाली पोहोचवण्याची जबाबदारी दोन नेक सरदारांनी स्वीकारली होती.
इंग्रजांच्या
त्यांची नावे खंडोजी आणि यशवंत असे होते. या दोन सरदारांनी सर्वांना गडाखाली पोहोचतं केल्यावर आपले राहिलेले महत्त्वाचे काम गपचूपणे सुरू केले. त्यांनी गडाचे सर्व दरवाजे आतमधून बंद करून घेतले. आपल्या सोबतीला अजून सात जणांना घेतलं आणि असे नऊ जण राजसभेत आले. सर्वांनी प्रथम बत्तीस मन सुवर्ण सिंहासनास शेवटचा मुजरा केला व सर्वांनी शिवसिंहासन उचलून लाकडी तराफ्यावर ठेवले. पुढे चार जण आणि मागे पाच जण असे धरून मेणा दरवाजापर्यंत आणले आणि मजबूत दोरखंडाच्या साहाय्याने नऊ पैकी सात जण काळकाई खडग्यातील वाघ जबड्यात उतरले. तर सर्वांनी त्याला तिथेच पुरून टाकले आणि त्यांची कामे फत्ते केली. दोरखंडाच्या साहाय्याने ते जेव्हा वर येत होते तेव्हा वर असलेल्या यशवंत आणि खंडोजी या दोन सरदारांनी त्या सात सरदारांचे एकामागून एक परतीचे दोरखंड कापून टाकले, कारण फंद फितूर करण्याचा धोका होता. उद्या कोणीही त्या सोन्याच्या लालसेपोटी त्या बत्तीस मन सोन्याच्या सुवर्ण सिंहासनाची जागा दाखवली असती व ते लुटले असते. खंडोजी व यशवंताने पण तिथेच आपला जीव दिला. त्या नऊ सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बत्तीस मन suvarn Sinhasan शेवटचे पाहिले. तर अशा प्रकारे आपण सर्व नोंदी आणि संदर्भांवरून असा निष्कर्ष काढू शकतो की आपलं मराठ्यांचं आणि शिवरायांचं बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन हे अजूनही रायगडाच्या परिसरातच आहे. कोणत्या तरी अज्ञातस्थळी ते लपवलेलं आहे. फक्त गरज आहे ते त्याचा शोध घेण्याची.